राज्यात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. सदर पुरवणी मागण्यांमध्ये चाळीसगाव तालुक्यातील वरखेडे लोंढे मध्यम प्रकल्पाच्या कामासाठी तब्बल अडीचशे कोटी रुपयांची भरघोस तरतूद करण्यात आमदार मंगेश चव्हाण यांना यश मिळाले आहे. सद्यस्थितीत वरखेडे धरणाच्या बंदोबस्त पाटचारीचे काम सुरू असून जवळपास पंधरा टक्क्यांहून जास्त काम प्रगतीपथावर आहे. मंजूर झालेल्या निधीमुळे या कामाला चालना मिळणार असून यासोबतच प्रलंबित असलेल्या तामसवाडी गावाचे पुनर्वसन व उपखेड सेवानगर येथील भूसंपादन यासाठी देखील हा निधी वापरता येणार आहे. त्यामुळे येत्या दोन वर्षात वरखेडे धरण क्षेत्रातील चाळीसगाव तालुक्यातील वीस गावांना बंदिस्त पाटचारीद्वारे शेतीतील पाणी मिळणार आहे. आमदार मंगेश चव्हाण यांच्या पहिल्या टर्ममध्ये विविध विकास कामांच्या पूर्ततेसह विशेषतः सिंचन विषयक कामांची पायाभरणी मोठ्या प्रमाणात केली गेली होती. पुढील पाच वर्षात तालुक्यातील सिंचन, रोजगार, पायाभूत सुविधा यावर लक्ष देऊन तालुका सुजलाम सुफलाम व उद्योग संपन्न करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला होता. चाळीसगाव मतदारसंघात विक्रमी मताधिक्याने विजयी झाल्यानंतर दुसऱ्या टर्मची आमदारकीची शपथ घेऊन पंधरा दिवस होत नाही तोच तालुक्यातील बहुप्रतीक्षित अशा वरखेडे धरणाला अडीचशे कोटी रुपयाचे निधी मिळवून देण्यात आमदार चव्हाण यांना यश मिळाले आहे. त्यामुळे त्यामुळे मंगेश टू पॉईंट झिरोची सुरुवात विकास निधीच्या झंझावात झाल्याने पुढील पाच वर्षात चाळीसगाव तालुक्याची विकास कामांना भरघोस असा निधी महायुती सरकारच्या माध्यमातून मिळण्याचे संकेत यातून प्राप्त होत आहे. सदर कामाची निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार मंगेश चव्हाण यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे आभार मानले आहेत. विशेष म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीस या एकाच वर आर्थिक वर्षात तब्बल तीनशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा निधी वरखेडे धरणाला मिळवून देण्यात आमदार चव्हाण यांना यश मिळाले आहे. प्राप्त निधीचा तपशील खालीलप्रमाणे: ए. नियमित आर्थिक तरतूद एकोणचाळीस कोटी, बी. पावसाळी अधिवेशनात मिळालेली पुरवणी मागणी शंभर कोटी, सी. हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणी अडीचशे कोटी. सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्ष एकूण तीनशे एकोणनव्वद कोटी निधी मंजूर. चाळीसगाव speed news, Chalisgaon.